ऑल इंडिया मध्येचे बहादूर मुस्लिम सोलापूर जिल्हा माजी नेत्या अवी साहेब यांच्या आदेशानुसार और मराठा प्रदेशचे इम्पिया जिल्ह साहेबांना जे मध्य पत्र काढलं होते की ज्या ठिकाणी खड्डे पडले पेड भरू नये त्याचाच आदेश घेऊन आम्ही त्यांचा की सोलापूर जिल्ह्यात जे खड्डे पडले नागरिक अनेक त्रास होत आहे त्याचा अनेक अपघात होत आहे प्रशासनाला जाग येत नाही त्याखरेच आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे पोजनाचं काम आम्ही करत आहे एकीकडे पाहिलं गेलं तर भाजपकडून नोट्स ऑपरेशन जे आहे ते सुरू आहे भाजपमध्ये जे आहे ते, ते, ते प्रवेश दिले जातात मात्र विकास कामाकडे त्यांचं दुर्लक्ष आहे मात्र आपण एकाच कामाकडे लक्ष देतो बघा साहेब हा भाजपाला फक्त एवढंच आहे की जातीमध्ये ते, जाती ते निर्माण करणे मंदिर मस्जिदात हे निर्माण करणे आणि हा रस्त्यावर जाणार लोक कुठे जातीच कुठल्या समाजात तुम्ही जागा प्रत्येक समाजाचे लोक या रस्त्यावर जात असतात हा रस्ता कुठल्या जातीचा नसून हा रस्ता देवाने तयार केलेला आहे म्हणजे दाखवलं तुम्हाला या रस्ताला सगळे जाती लोक जाणार त्यासाठी ऑल इंडिया मध्य मुस्लिम कुठली जात पात न बघता स्वतःच्या खर्चातून हा रस्ता आम्ही स्वतःच्या खर्चातून खड्डे बुजवत आहे अरे भाजपाने खूप मोठे खड्डे केलेले आहेत हे खड्डे बुजवण्याचं काम मध्य सत्तेतून मुस्लिम करत आहे संपूर्ण शहरात ज्या ज्या चौकात खड्डे ते संपूर्ण चौकातून खड्डे बजवणार आहे सोलापुरात आहो पालकमंत्री साहेबाचं मी अभिनंदन करतो तिने जे सोलापुरात आले प्रशासनची मिटिंग घेतात आणि एखाद्या नेत्याच्या घरी खायला जातात आणि तिथे लोटस ऑपरेशन सुरू करतात काँग्रेसचे राष्ट्रवादीचे लोक प्रवेश करून घेतात आणि भाजपची ताकद दाखवतात आवड त्यांचे आमदार बघा खासदार बघा कुठल्या पक्षाचे हो सगळे तरी आमच्या तालमीत तयार होणारे लोक तिथे जाऊन लो। मंत्रीपद खासदारपद आमदारपद घ्यायत आता हेच चालत राहणार तुम्हाला विकासाकडे नागरिकाला दे। वेळ दे ठेवणार नाही तरी खायचं फक्त जात भेट मदत करत राहणार <laughs>